सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात जोरदार स्वागत. जसे की आपल्याला माहीत आहे की दोन हजार पंचवीस हे वर्ष आता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती म्हणजे दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची. आणि नवीन वर्ष म्हटले की आपल्याला सर्वात आधी लक्षात येते ते म्हणजे कॅलेंडर. हो श्रोते हो, माझ्याकडे आपण पाहू शकताय श्री महालक्ष्मी दिनदर्शिका कॅलेंडर हे आलेले आहे. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे फेब्रुवारी महिन्यातील सणवाराविषयीची सविस्तर माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दोन हजार सव्वीस हे येणारे वर्ष आपल्यासाठी सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हीच माता लक्ष्मींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करत आहे. जानेवारीच्या महिन्याचा व्हिडिओ झालेला आहे. जानेवारी महिन्यातील सणवारांची माहिती मी मागील व्हिडिओत सांगितली आहे. जर आपण ती पाहिली नसेल तर ती देखील पाहू शकता. तर सुरुवात करूयात एक फेब्रुवारी. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या महिन्याची सुरुवात होत आहे रविवारी. आणि या रविवारी आपण पाहू शकताय संत रोहिदास जयंती असणार आहे. पौर्णिमा प्रारंभ होत आहे पहाटे पाच वाजून बावन्न मिनिटांनी. दोन तारखेला सोमवारी गुरुप्रतिपदे असणार आहे. त्यानंतर पाच तारखेला गुरुवारच्या दिवशी संकष्ट चतुर्थी ही असून चंद्रोदय आहे तो रात्री साडेनऊच्या जवळपास असणार आहे. सहा फेब्रुवारी च्या दिवशी औदुंबर पंचमी आहे. शुक्रवारच्या दिवशी ही औदुंबर पंचमी आलेली आहे. आठ तारखेला गजानन महाराजांचा प्रकट दिन असणार आहे. शेगाव अतिशय मोठ्या उत्साहात शेगाव येथे दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर यंदा दोन हजार सव्वीसमध्ये गजानन महाराजांचा जो प्रकट दिन आहे तो रविवारच्या दिवशी आलेला आहे आठ तारखेला. त्यानंतर अकरा तारखेला रामदास नवमी असणार आहे बुधवारच्या दिवशी. त्यानंतर पाहू शकताय फेब्रुवारी महिन्यातील पहिली एकादशी विजया एकादशी ही तेरा फेब्रुवारीला दो शुक्रवारच्या दिवशी आलेली असून फेब्रुवारी महिन्यातील सर्वात मोठा जो सण आहे हो श्रोते हो महाशिवरात्र ही यंदा दोन हजार सव्वीसमध्ये आपण पाहू शकताय पंधरा फेब्रुवारीला रविवारी आलेली आहे. संत गाडगेबाबांची जयंती देखील या रविवारी असणार आहे. फेब्रुवारी महिन्यातील सर्वात मोठा सण देखील हा महाशिवरात्रीच असणार आहे. त्यानंतर सोमवार सोमवारी सोळा फेब्रुवारीला सोमवती अमावस्या असून सतरा तारखेला दर्श अमावस्या ही असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती आहे ती एकोणीस फेब्रुवारीला दोन हजार सव्वीसमध्ये गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. याच दिवशी श्री रामकृष्ण परमहंस यांची जयंती देखील असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकताय एकवीस तारखेला शनिवारी जागतिक मातृभाषा दिन आहे. छत्रपती संभाजीराजे धर्मवीर दिन देखील या दिवशी असणार आहे. धर्मवीरगड पेडगाव तालुका श्रीगोंदा येथे शनिवारच्या दिवशी. त्यानंतर तेवीस फेब्रुवारीला संत गाडगेबाबा यांची जयंती असणार आहे. जागतिक मुद्रा दिन जो आहे तो चोवीस फेब्रुवारीला मंगळवारच्या दिवशी आलेला आहे. पंचवीस फेब्रुवारीला अवतार मेहरबाबा यांची जयंती असणार आहे.
बुधवारच्या दिवशी. तर सव्वीस तारखेला स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा पुण्यदिन असणार आहे गुरुवारच्या दिवशी. सत्तावीस तारखेला मराठी भाषा गौरव दिन असणार आहे शुक्रवारच्या दिवशी. आणि या दिवशी आलेली आहे फेब्रुवारी महिन्यातील दुसरी एकादशी आमलकी एकादशी, ही देखील शुक्रवारीच आलेली आहे. आणि जी पहिली एकादशी होती ती तेरा तारखेला आपण पाहू शकताय विजय एकादशी शुक्रवारीच आली होती. अठ्ठावीस तारखेला राष्ट्रीय विज्ञान दिन असणार आहे. कानिफनाथ यात्रा देखील असणार आहे सावरगाव येथे. तर दोन हजार सव्वीसमधील फेब्रुवारी जो महिना हा अठ्ठावीस दिवसांचाच असणार आहे आणि त्याची सुरुवात रविवारी होत असून एक तारखेला शेवट जो आहे तो अठ्ठावीस तारखेला शनिवारी होणार आहे. तर भेटूया लवकरच मार्च महिन्याची सणवाराची माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.